मला खात्री आहे की पुढच्या वर्षी सुद्धा तुमचा विद्यार्थी मी ज्या सांगितलेल्या योजनेमध्ये सुद्धा पात्र असेल. ही एक मोठी बाब तुमच्याकडे आहे, तुमच्यामध्ये मोठा साठा या ठिकाणी तुम्ही साठवलेला आहे आणि यासाठी सगळ्यांनी तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. की मगाशी बऱ्याच विद्यार्थ्यांना आम्ही बक्षीस वितरण केलं, त्यावेळेला अन्य विद्यार्थी असे आहेत की त्यांना बक्षीस मिळालं नाही. मगाशी मॅडम इथे त्यांना सांगत होत्या की पुढच्या वेळेला तुमचा नंबर आहे, तुम्ही यामध्ये पुढे यायला पाहिजे. खरोखर सगळ्यांना एक चांगलं व्यासपीठ मिळालेलं आहे या ठिकाणी आणि तुमचा सगळं विद्यार्थ्यांचं एक चांगलं नशिबाची बाब आहे की जेवढे तुम्ही प्रयत्न कराल, जेवढे तुम्ही पुढे वाटचाल कराल, त्याच्यासाठी ही संस्था तुमच्या पाठीमागं उभा आहे किंवा इथला स्टाफ तुमच्या पाठीमागं उभा आहे. आणि समाधानाची बाब एक अशी वाटली की या ठिकाणचे जे स्टाफ आहे यांचे विद्यार्थीही या ठिकाणी शिकतायत. की स्वतःची मुलं घडवताना जर एवढे कष्ट घेत असतील तर त्याबरोबर तुम्ही इतरांचीही मुलं घडवत आहात. ही खूप खूप मोठी बाब या ठिकाणी आपण केलेली आहे. या ठिकाणी बोलत असताना मगाशी बऱ्याच गोष्टी चर्चेत आल्या. यामध्ये तुमच्या यापूर्वी झालेल्या 28 विद्यार्थ्यावरून शाळा चालू झालेल्या 792वर आहे. कितीतरी पटीनं आपण यापुढे काम करतो. हे उगच काम येत नसतं. बोलणं या स्टेजवर येऊन व्यासपीठावर मांडणं खूप सोपी बाब, पण हे उभा करणं एवढं सोपं काम नाही. आणि हे मोठं काम आदरणीय खापे बापूंच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी केलेलं आहे. बापूंची ज्या ठिकाणी काम करण्याची पद्धत गेली आता 2-3 वर्षे माझा अनुभव आहे, तर याच्यामध्ये त्यांचं तळागाळापासून काम करण्याची पद्धत आहे. सर्वसामान्यांना त्याचा लाभ झाला पाहिजे, माझ्या माणसाला त्या ठिकाणी काहीतरी मिळालं पाहिजे आणि तुमच्या जर शासकीय योजना असतील तर त्या माझ्यापर्यंत द्या, मला सांगा, माझ्या माणसांच्यापर्यंत मी नेऊन पोचवायची व्यवस्था करतो. एवढी तळमळ असणारे नेतृत्व हे आहे. मगाशी येताना माळी सरांशीच बोलता बोलता चर्चा झाली की ह्या नेतृत्वाला अजूनही वाढ मिळायला पाहिजे होती, कालांतरानं ते भवितव्यात मिळेल, पण जी काम करणारा माणूस आहे किंवा नेतृत्व आहे या माणसांना या पुढच्या काळामध्ये चांगली संधी मिळाली पाहिजे. यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न त्यांचे आहेत चालू. त्यांच्यामध्ये नेहमी जी आहे ती जनभावना त्यांच्या मनामध्ये असते. मला तरी वाटतं की हे बापू, तुमचे उपाध्यक्ष आणि माळी सर हे आमच्या ऑफिसची नेहमी असणारी माणसं आहेत. रोज कुणाची तरी समस्या असेल, कुणाची तरी अडचण असेल, अगदी सामान्य माणसापासूनचा विषय असेल, ते काहीतरी गाराणं घेऊन आमच्याकडे आलेलं असतात. साहेब, आमच्या ह्या माणसाला हे करायला लागते, हे सांगायला लागते, ह्याच्यामध्ये ही कागदं कमी आहेत, हे आम्ही पूर्तता करून देतोय. आज संजय गांधीमध्ये लाभार्थी संख्या तुमच्याकडे जास्त आहे.
ह्याचं कारण एकमेव असं आहे की ह्याला ज्यावेळेला ते अध्यक्ष होते त्यावेळेला त्यांनी तालुकाभर फिरून या ठिकाणी त्या योजनेचा प्रसार केला. आजही जरी त्या पदावर जरी ते नसले तरी त्या व्यक्तींची असणारी बारीक सारीक अडचण असेल त्याहीसाठी ते नेहमी आमच्याकडे आग्रहाने येतात आणि आम्हाला सांगतात, साहेब हे आमच्याकडे अजून अपूर्ण राहिलेलं आहे आणि हे अजून काम तुम्हाला पूर्ण करावं लागेल. मग आता DBTचा विषय असेल किंवा त्याच्या नवीन एखादा प्रस्तावाचा विषय असेल तर त्याची कौटुंबिक माहिती त्यांच्यापर्यंत सगळी आहे. आणि ज्या ज्या व्यक्तीचं काम ते घेऊन आले, मला नाही वाटत की त्या कामामध्ये आम्हाला त्रुटी काढायची गरज लागली, कारण त्यांनी स्वतःच एवढा त्या गोष्टीचा अभ्यास केलेला आहे की शासकीय योजना कुठलीही असो त्या योजनेचा तळागाळापर्यंत जाऊन अभ्यास करून ती योजना सामान्यपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी खापे बापूंनी केलेलं आहे.
जागृती शिक्षण संस्थेचं नाव बरेच दिवस आम्ही ऐकत असतोय, पण योग आला आज बापूंच्यामुळे. साधे राहणे आणि उच्च विचार. नेहमी बापू सांगायचे, आबा वाचलं पाहिजे, वाचलं पाहिजे. शैक्षणिक बाजून थोडंसं आम्ही कमी, ज्या ज्यावेळेस अडचणी येतात त्या त्यावेळेस मी बापूंना विचारत जातो, बापू ही अडचण पुढे येते. त्या ज्यावेळेस आज ते तुमचे संस्थापक आहेत, आमचे संस्थापक आहेत, पण ज्यावेळेस अडचणीच्या काळात म्हणण्यापेक्षा अडचण निर्माण होऊ नये यासाठी सातत्यानं प्रयत्न करणारे आमचे सन्माननीय शंकररावजी खापे बापू असणारी तुमची 28 मुलावर शाळा आज 792 त्याचा पट आहे आजचा. बापूंचं अभिनंदन करावं थोडं आहे. मागं आंध्रमधली मुलं इथं आली गेली होती, सलग 4 महिने सातत्यानं बापूंनी त्यांचा पाठपुरावा करून अडचणींच्या मात करून त्याच्या जेवण्यापासून राहण्यापासून जाण्यापर्यंतची सोय ज्यांनी केली ते तुमच्या आमच्या सर्वांचे मार्गदर्शक बापू. बापूंच्या बद्दल मला काही जास्त तुम्हाला सांगावं लागणार नाही की बापूंना तुम्ही बघितलंय, समोरून अनुभवलंय. बरेच वेळा ज्या ज्या वेळेस आम्ही एकत्र यायचो, जागृत शिक्षण संस्थेचं नाव कायम बापूंच्या तोंडामध्ये असायचं. सकाळी उठल्यानंतर घरचं काम कमी होईल, पण असणारी शाळा, असणार माझं गाव, असणारी माझी माणसं, कधीही या माणसानं गट तट न पाहता पक्षविरोधी राजकारण करत असताना गावाच्या विकासासाठी काम केलंय, शाळेच्या विकासासाठी काम केलंय. असणारी आजची 28 792 असणारी वाटचाल ही बाकी काय सांगण्याची गरजच नाही त्यांना.
आणि बापूंच्या बद्दल बोलायचं म्हणलं तर माझं बामराशी काय तोरपण, कारण कसं आहे, उंची कुणाची कुणी मापायची असते, त्या उंचीला मापच नाही. जिथं अडचण तिथं सूत्र आहे बापू. ही शाळा, माझं गाव, माझी माणसं अनुस्ती बनवडीपुरती मर्यादित न राहता पुरे महाराष्ट्रावर सातत्यानं माझ्या सरपंचांना, ग्रामपंचायत सदस्यांना न्याय मिळवून देण्याचं काम सन्माननीय डॉक्टरजी शंकरराव खापे बापू स्वतः सातत्यानं त्या तळाला जाऊन ग्राउंडवर काम करून, आवर्जून उल्लेख करावा लागेल की या गावची असणारी कचरा गाडी अलीकडच्या काळात काय होऊन जातं, थोडस ग्रामपंचायत सदस्य झाला त्याच्या कांजीचा कोपरा सुद्धा भरला जात नाही शर्टाच्या. पण हा माणूस ज्यावेळेस गाडी चालत असताना महाराष्ट्रभर सांगत असतोय, कचरा गाडी चालू असत असताना ओला ह्या बाजूला टाका, वाळका ह्या बाजूला टाका, बापू गाडीवर स्वतः करायचे. कर्मण्य वादे करत असते महापालूची कदाचित. या माणसानं कधी फलाची अपेक्षा न करता समाजामध्ये काम केलंय.
2006 पूर्वीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती जर बघितलं तर बराचसा बदल झालेला आहे. अलीकडे पालकांची आर्थिक सबंधता चांगली झालेली आहे, त्यामुळे पालकांना वाटतं की मोठी शाळा असावी, मोठ्या शाळेमधले RCC इमारतीमध्ये असलं पाहिजे, झकपक असणारे ते सगळं विद्यालय असावं, एक अट्रॅक्शन वाढलेलं असते. आणि इंग्लिश मिडियमकडे त्या माध्यमातून ओढा निश्चितपणानं पालकांचा झालेला असतो. आज काही वर्षापूर्वी वाघेश्वरची शाळा होती आबा तुमच्या भागामध्ये, कराडच्या नगरपालिकेची शाळा होती आणि आता माझ्या माहितीप्रमाणे सैदापूरला सुद्धा त्याच्या पद्धतीची शाळा सुरू होते. तुमचं शिक्षण चांगलं असलं की तुम्हाला शाळा कुठं आहे कसे याला महत्त्व नसतं, मराठी मीडियम आहे का इंग्लिश मीडियम आहे. आमच्याकडे ॲडमिशन देता येत नाही अशी परिस्थिती असते. आमचे वर्ग मर्यादा आहेत, डबल वर्ग शासनाच्या जाचकाठीमुळं करता येत नाहीत. आम्ही काही वर्ष डबल वर्ग केले, परंतु शासन त्या शिक्षकांना मान्यता देत नाहीत म्हणून पुन्हा आम्ही रिवर्स आलो आणि पुन्हा सिंगल डिव्हिजन सुरू केले. कारण सर्वसामान्यांना हे परवडणारं नाही. तरीसुद्धा आम्ही आमच्या गावातील, आमच्या परिसरातील या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं या दृष्टीने आम्ही सर्वांनी अतोनात कष्ट करून हे विद्यालय उभं केले. आता दिसताना साधं पत्र्याचं दिसतंय, परंतु त्याच्या मागचे यातना आणि कष्ट तुम्हाला कोणाला माहीत नसते. पण आमचं ध्येय आहे की या परिसरामधली मुलं शिकावीत. आमच्या परिसरामध्ये चांगले साहेब कॉलेजेस आहेत, सगळ्या विषयाचे इथे शिक्षण दिलं जातं, परंतु आमच्या गावातले विद्यार्थी नसायची आम्हाला खंत होती. आमच्याकडे केंद्रशाळा जिल्हा परिषद होती, त्या ठिकाणी आम्ही बरीच वर्ष या दृष्टीने प्रयत्न केला, परंतु तिथं काय मर्यादा, शासकीय मर्यादा आहेत आणि त्यामुळं विशेषतः आम्हाला त्या पद्धतीने काम करता आलं नाही. आम्ही शिक्षणप्रेमी एकत्र आलो, चांगल्या विचाराची मंडळी एकत्र आलो. काय करता येईल त्याहीपेक्षा आपण हे करायचंच.
या उद्देशानं आम्ही हे संकुल उभं केलं आणि आम्हाला निश्चितपणाने आम्हाला सर्वांना अभिमान वाटतो की चांगल्या ठिकाणी जाणारे विद्यार्थी आमच्या विद्यालयातले आहेत. अगदी IIT असेल, बाहेर परदेशात असेल, वेगवेगळ्या पदावरती असेल किंवा वेगवेगळ्या कलागुणामध्ये किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये असेल, या ठिकाणी या विद्यालयातील विद्यार्थी निश्चितपणानं गेलेले दिसत आहेत. MPSC UPSCच्या परीक्षेमध्ये सुद्धा आमच्यातले बरेचसे विद्यार्थी आहेत. आता तुम्ही मगाशी सांगेल त्या पद्धतीनं शिक्षण चांगलं असल्याशिवाय ही मुलं घडत नाहीत. आज 3 वेळा पारितोषिक वितरण घ्यावं लागतो, त्यामुळे वेगवेगळे उपक्रम सारखे घ्यावे लागतात. शाळा सारखी उपक्रमशीलमध्ये असते, सारखे उपक्रम असतात आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांची प्रगती घडत असते. आम्ही दरवर्षी पालकांचा मेळावा घेतो. यावर्षी आम्ही रौप्य महोत्सवी वर्ष असल्यामुळे 2 पालक मेळावा घेतोय. सुरुवातीला एक झाला ना, आता ह्या कार्यक्रम संपताना एक पालक मेळावा घेतोय. पालक मेळावा अशासाठी असतो की पालक सज्ञान झाला पाहिजे. आज पालकाला शिक्षणाचं महत्त्व कळालं पाहिजे, पालकाला मुलाची जबाबदारी कळायला पाहिजे, पालकाला माझ्या मुलासाठी मी काय केलं पाहिजे हे भान राहिलं पाहिजे. यासाठी आम्ही पालकांच्यासाठी उद्बोधन वर्ग आम्ही या ठिकाणी घेतो आणि निश्चितपणाने त्याचाही परिणाम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने दिसून येतो. आमचे शिक्षक आहेत ते सकाळी किती वाजता येतात, संध्याकाळी किती वाजता याचा विचार करत नाही. त्यांना जी जी जबाबदारी दिली असेल, जादा तास असेल, सुट्ट्या दिवशी असेल, ते मनापासून काम करतात. त्यामुळे या ठिकाणी निकाल चांगले लागतात. आज या शाळेचं नाव लौकिक होतोय तो आम्ही जरी बॅकबोन असं तर करणारी सर्व शिक्षक मंडळी आहेत आणि त्यांनी स्वतःहून एक चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी अध्यापनाचं काम केलं, त्यामुळे आमचे विद्यार्थी चांगले घडत आहेत. आज साहेब तुम्हाला सांगायला आनंद वाटतोय की या ठिकाणी काम करत असताना, ह्या शाळेचं नाव घेत असताना बाहेरच्या परिसरामध्ये जर गेलं तरीसुद्धा ह्या विद्यार्थ्याच्या माध्यमातून असेल किंवा मग अशा आबांनी सांगितलं त्या पद्धतीने ग्रामपंचायतीच्या माध्यमातून असेल, एक गावाचं एक चांगल्या पद्धतीनं नाव घेतलं जातं. बरीचशी गावं आहेत, तर त्यामध्ये बनवडीचं नाव घेतलं तर निश्चितपणानं त्या ठिकाणी आदरयुक्त असं त्या ठिकाणी लोकांच्याकडून भावना तिथं निर्माण होतात. तर त्यामुळे हे सगळं करत असताना या गावातील माणसं, आमचे सर्व सहकारी हे सुद्धा तेवढ्याच तोलामोलानं आम्हाला साथ देतात आणि त्यामध्ये सहभागी होतात. निश्चितपणानं त्याचंही विशेषतः फलित असेल. आपण सर्वजण या ठिकाणी अल्पशा सूचनेनुसार किंवा अल्पशा निरोपानुसार आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, आमच्या मुलांना मार्गदर्शन केलं. साहेब मागं तुम्ही एक वेळ येऊन गेला, परंतु सहज आम्ही त्या दिवशी तुमच्याकडे आल्यानंतर आम्हाला वाटलं की साहेब या ठिकाणी आले तर निश्चितपणानं आमच्या या ठिकाणी जे गरीब मुलं आहेत, गरीब मुली आहेत किंवा निराधार कुटुंब आहेत त्यांच्यासाठी सुद्धा निश्चितपणानं आपला आशीर्वाद त्या निमित्तानं राहील आणि आपण नेहमीच आशीर्वाद देत असता आमच्या का मुलांची किंवा त्या भागातील गरजू गरीब पालकांची असेल किंवा सामान्य नागरिकांची मदत निश्चितपणानं आपल्या हातून होते. आपण आल्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो.
शिक्षण मंडळ बनवडी आणि जागृत शिक्षण मंडळ बनवडी या आपल्या दोन्ही संस्थांच्या जागृती विद्यामंदिर आणि संजीवनी प्राथमिक विद्यामंदिर बनवडी या दोन्ही शाळांचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित हा पारितोषिक वितरण समारंभ या वर्षीचा होत आहे. या निमित्तानं आजपासून सलग 4 दिवस अनेक कार्यक्रमांची रेलचेल आहे. आज विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण समारंभ आहे. साहेब, याही अगोदर आपण या संकुलामध्ये कार्यक्रमाच्या निमित्ताने येऊन गेला आहात. ही संस्था जी आहे आणि शाळा सन 2000 साली स्थापन झाली. 25-26 या वर्षामध्ये रौप्य महोत्सव साजरा होत आहे. 28 विद्यार्थी संख्येवर सुरू झालेले युनिट सध्या यामध्ये 700च्या वर विद्यार्थी संख्या शिकत आहे. प्री प्रायमरी स्कूल पासून 10वी पर्यंतचे वर्ग या ठिकाणी आहेत. कराड तालुक्यातील किंबहुना सातारा जिल्ह्यातील एक नामवंत आणि गुणवत्तापूर्ण शाळा म्हणून शाळेचं नावलौकिक आहे. 10वीच्या 100% निकालाची परंपरा आहे. NMMS राष्ट्रीय शिष्यवृत्ती असेल, सारथी शिष्यवृत्ती असेल, 5वी 8वी शिष्यवृत्ती असेल, या शासकीय शिष्यवृत्त्यांमध्ये आमचे अनेक विद्यार्थी मेरिट होल्डर आहेत. या विद्यालयाचे अनेक विद्यार्थी नवोदयसाठी ही सिलेक्ट झालेत. सैनिक स्कूलसाठीही आमचा एक विद्यार्थी त्या प्रवेश परीक्षेतून सिलेक्ट झालेला आहे. विज्ञान प्रदर्शन असेल, क्रीडा स्पर्धा असतील, यातून आमचे अनेक विद्यार्थी जिल्हा विभागच नव्हे तर राज्यस्तरापर्यंत पोहोचलेले आहेत. ॲबॅकस सारख्या परीक्षेमधून आमचे अनेक विद्यार्थी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत सुद्धा गेलेले आहेत. शासकीय चित्रकला परीक्षेचं आमच्या इकडे केंद्र असतं, त्या परीक्षेचाही निकाल 100% असतो. ए श्रेणीमध्ये अनेक विद्यार्थी आहेत. गुणवत्तेबरोबरच एक उपक्रमशील संस्था आणि उपक्रमशील शाळा म्हणूनही आमचा नावलौकिक आहे. विशेष उपक्रमांमध्ये आमच्या विद्यार्थ्यांकडून एकत्रित केला जाणारा कल्याण निधीचा उपक्रम असेल, ज्यातून विद्यार्थ्यांना मदत वाटप होते. अखंड वाचन उपक्रम असेल, शिक्षकांसाठी शिक्षक उद्बोधन शिबिर असेल, त्याचबरोबर पालकांसाठी पालक उद्बोधन शिबिरही घेतलं जातं. विद्यार्थ्यांसाठी उन्हाळी शिबिरही या संकुलामध्ये आयोजित केलं जातं. आदर्श शिक्षक पुरस्कार सुद्धा संस्थेमार्फत दिला जातो. गुणवत्ता वाढीच्यासाठी 10वी आणि स्कॉलरशिपसाठी गृहभेट आणि जागृती पॅटर्न हे उपक्रम राबवले जातात. विद्यार्थ्यांसाठी बचत खाती त्याचाही उपक्रम आहे. प्रवेशोत्सव आमच्या संजीवनी युनिटचा खूप मोठ्या प्रमाणावर छान पद्धतीनं साजरा केला जातो. माजी विद्यार्थ्यांचा मेळावाही आरंभ आयोजित केला जातो. 3-3 वेळा या संकुलामध्ये विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यासाठी पारितोषिक वितरण समारंभ घेतो. अखंड ग्रंथ वाचनाचा उपक्रम असतो. विद्यार्थ्यांना करिअर गायडन्ससाठी व्याख्यानमाला सुद्धा असते. बोलक्या भिंती आहेत, वाढदिवसाला ग्रंथालय, असे अनेक उपक्रम आहेत. आणि या सगळ्याचं फलित शाळेला अनेक वेळा स्वच्छ सुंदर उपक्रमशील शाळा पुरस्कार तालुका लेवलचे तर मिळालेच आहेत, निर्मल शाळा हाही पुरस्कार मिळालेला आहे. आणि पुणे विभागातला एक उपक्रमशील शाळा म्हणून पुणे विभागातला दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार शाळेला मिळालेला आहे. आणि उपक्रमशील संस्था, आदर्श संस्था हा संस्थाचालक महामंडळाचा सातारा जिल्हा स्तरावरचा तृतीय क्रमांकाचा पुरस्कारही मिळालेला आहे. अशा पद्धतीचं हे आमचं युनिट दरवर्षी वर्षभरामध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या ज्या स्पर्धा आहेत त्या स्पर्धांमध्ये आणि शालाबाह्य वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी गुणवत्तापूर्ण यश मिळवलं, क्रमांक मिळवले, त्या विद्यार्थ्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मान होणं, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकणं, यासाठीच हा उपक्रम आहे.